पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचा कुस्तीपटू अमन सेहरावतनं पुरुषांच्या फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेत सत्तावन्न किलो वजनी गटात कांस्य पदकाची कमाई केली आहे. त्यानं चुरशीच्या लढतीत प्युर्टोरिकोच्या मल्लाचा तेरा पाच असा पराभव केला. यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये भारताचं हे सहावं पदक असून आतापर्यंत एक रौप्य आणि पाच कांस्य पदकांची कमाई भारतानं केली आहे. पुरुषांच्या फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेत कांस्यपदक जिंकल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अमन सेहरावतचं अभिनंदन केलं आहे. अमननं कमी वयातच आपल्या पहिल्याच ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकलंय. अमनचं भविष्य उज्ज्वल असून येणाऱ्या काळात तो भारतासाठी अनेक पदकं पटकावेल अशी आशा राष्ट्रपतींनी व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमन सेहरावतशी दूरध्वनीवरून संवाद साधत त्याचं अभिनंदन केलं आहे. अमनचं समर्पण आणि चिकाटी त्याच्या खेळातून स्पष्टपणे दिसून येते. संपूर्ण देश हा उल्लेखनीय पराक्रम साजरा करत आहे असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारतीय कुस्तीपटू रितिका हुडाला शहात्तर किलो वजनी गटात उपांत्यपूर्व फेरीत पराभवाचा सामना करावा लागला. दरम्यान पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक पटकावणाऱ्या भारतीय हॉकी संघाचं आज नवी दिल्ली विमानतळावर आगमन झालं. यावेळी विमानतळावर उपस्थित क्रीडा रसिकांनी भारतीय हॉकी संघाचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलं.